नमस्कार. प्रत्येक दिवाळीत तोच तोच चिवडा खाऊन कंटाळा आला असेल ना? मग हा चिवडा ट्राय करा, नक्कीच आवडेल आणि पाहुणेसुद्धा नक्की रेसिपी विचारतील. असा झटपट होणारा आपला पाच मिनिटातला पुदिना फ्लेवरचा चिवडा पाहूयात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आधी आपण पोह्यांना परतून घेऊयात. हा पोहा पातळ पोहा किंवा नायलॉन पोहा असेही म्हणतात. एका कढईमध्ये पोहे काढून घेऊयात. मंद आचेवर चार ते पाच मिनिटं परतून घेऊयात, जेणेकरून पोहे आपले कुरकुरीत आणि हलकासा तांबूस कलर येईपर्यंत आपण त्याला छान परतून घेऊयात. आपले पोहे आता छान तांबूस कलरचे झालेत आणि परतूनही झालेत, त्यामुळे आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. हे पोहे पातळ असल्यामुळे जास्त टाईम परतायचा नाही. आता आपण पुदिना मसाल्याची तयारी सुरुवात करूयात. फ्रेश कोथिंबीर आणि पुदिना घेऊन त्याला छान निवडून घेऊयात आपण. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊयात कोथिंबीर, पुदिना, मिरची. जितकं आपल्याला तिखट हवं आहे तितकी मिरची घ्या. अगदी दोन स्पून इतका पाणी घालून त्याला आपण ग्राइंड करून घेऊयात. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे. एका कढईमध्ये आपण आता तीन स्पून तेल घालून घेऊयात. त्यात जिरे मोहरीचा तडका देऊयात. हिंगही घाला जेणेकरून त्याचा फ्लेवर छान येईल. कढीपत्ता, डाळे, शेंगदाणे हे सगळे घालून आपण छान परतून घेऊयात. आणि मग आपण केलेलं वाटण म्हणजे पुदिनाचं वाटण ते आता आपण ह्यात मिक्स करून छान त्याला परतून घेऊयात. ते थोडंसं पाणी जाईल इतकं आपण दोन मिनटं परतून घेऊयात. त्याचं त्यातला थोडासा पाणी कमी झाला तर मग आपण त्यात आता पोहे ॲड करून घेऊयात आणि छान आपण मिक्स करून घेऊयात. धने पावडर, चवीनुसार मीठ आणि मी यात थोडंसं पिठी साखर वापरते आहे, जेणेकरून थोडंसं तिखट गोड फ्लेवर येईल आणि पुदिनाचाही फ्लेवर. छान असं आपण सगळं एकजीव करून घेऊयात. मस्त तयार झाला ना आपला पुदिना चिवडा. सोपा आहे ना? मग तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि कमेंट करून सांगा कशी झाली. आणि या दिवाळीत नॉर्मल चिवडा देण्यापेक्षा पुदिनाचा चिवडा देऊन पहा पाहुण्यांना, नक्की आवडेल त्यांना सुद्धा. आणि पाहुणे काय म्हणले तेही कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग ही रेसिपी बनवा झटपट आणि एन्जॉय करा दिवाळी. आणि सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.